घरी कारलं तयार केलं म्हणलं की खूप जणांना आवडत नाही आणि काही जणांना आवडतं देखील. अशा पद्धतीनं जर तुम्ही कारलं केलं तर सर्वांना आवडेल देखील आणि छानसं होतं आणि पटकन होतं, हे करायलासुद्धा कंटाळा येत नाही अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर. इथं मी कारले चिरून एक तास मिठामध्ये मी भिजवून घेतले होते आणि नंतर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर त्यामध्ये थोडंसं मीठ, हळद, काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि थोडंसं हिंग आणि गरम मसाला टाकून थोडीशी आलं आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि छान असं हे परत मिश्रण एकत्रित करायचं आहे. यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आधी चिरतानाच आणि नंतर धुवून स्वच्छ घेऊन एक तास हे मीठ लावून असंच मुरवत ठेवलं होतं मी. नंतर स्वच्छ धुवून त्याला मीठ असं छान लावून अर्धी लिंबाची फोड छान अशी अशी पिळून घ्यायची आहे त्यावरती. त्याने थोडासा कडवटपणा कमी होतो. काही जण गूळ नाहीतर चिंच टाकतात, पण मी तसं काहीच टाकत नाही. थोडीशी लिंबाची फोड अर्धी पिळून घ्यायची, त्याने देखील कारलं छान असं कडू लागत नाही अजिबात. आता इथं कांदा आणि टोमॅटो खोबरं भाजून छान असं वाटण करून घेतलेलं आहे, ते देखील त्यामध्येच टाकायचं आहे. पाहू शकता पटकन कारली भरली जातात. असे छोटे छोटे चिरायची कारले, जास्त मोठ्याले चिरायचे नाही. शेंगदाणे छान असे भाजून त्याचं कूट करून तयार घेतलेलं आहे आणि ते कूट कारल्यामध्ये टाकलेलं आहे. पाहू शकता तीन ते चार चमचे म्हणजे अर्धी वाटी कूट घेतलेला आहे इथं. आता सर्व मिश्रण छान असं एकजीव करायचं आहे. सर्व कारल्यांना छान असं लागल असं हे लावून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं पूर्ण तयार झाल्यानंतर इथं एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी आधी छान अशी तडतडू द्यायची आहे. नंतर एक चमचा जिरे घेतलेले आहे. आता त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, पाहू शकता. छान असं आता हे हलवून घ्यायचं आहे. बाकी फोडणीमध्ये काही टाकायची गरज लागत नाही, कारण आपण कारल्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकलेल्या आहेत. इथं फक्त जिरी मोहरी आणि आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे मी. आता त्यामध्ये जे आपण भरलेले कारले आहेत ते टाकायचे आहे. हे दहा मिनटं ठेवलं होतं मी असंच. पाहू शकता छान असं हे कारले आपले एकत्रित करून घ्यायचं आहे फोडणीमध्ये.
खूप पटकन होतात हे, जास्त असं कंटाळवाणं पण वाटत नाही आणि सर्वांना आवडते देखील अशी भाजी केल्यानंतर. त्याच पातेल्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये भाजीमध्ये टाकायचं आहे आणि परत एकदा हलवून घ्यायचं आहे छान असं. कारली शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता झाकण ठेवून कारली दहा ते पंधरा मिनटं छान अशी वाफवून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर पाहू शकता कारली किती छान अशी वाफलेली आहेत, एकदम छान कारल्याला अशी तरी आलेली आहे आणि शिजलेत देखील पाहू शकता तुम्ही. छान असं परत एकदा हलवून घ्यायचं आहे कारल्याला आपल्या. आता यावरती छान अशी कोथिंबीर चिरून टाकायची आहे भरपूर अशी. कोथिंबीर टाकल्यावर देखील छान असं हलवून घ्यायचं आहे आणि एक दोनच मिनटं नंतर वाफ काढून घ्यायची आहे. आता आपलं कारलं शिजलेलं आहे, फक्त दोन मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे. आता भाजी तयार आहे, पाहू शकता. बाजरीच्या भाकरी थंडी आहे त्यामुळे केल्यात मी. छान अशी कारल्याची भाजी तयार आहे. तुम्ही पण या खायला. रेसिपी कशी वाटली लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये कळवा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.